कल्याणच्या आधारवाडी चौकातील मनोमेय मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांचा निष्काळजीपणा आता समोर आलेला आहे. टायफॉइड आणि निमोनियाची लागण झालेल्या दहा वर्षांच्या मुलाला उपचार करून रुग्णालयातून घरी पाठवण्यात आलं. मात्र संबंधित डॉक्टरने या मुलाला त्याच्या आजार आजारासह दुसऱ्याच रुग्णांची औषधं लिहून दिली. मुलाचे नातेवाईक दुसऱ्या डॉक्टरकडे इंजेक्शन घेण्यासाठी गेले असता हा धक्कादायक प्रकार उघड झालाय. ही औषधं या मुलाला दिली गेली असती तर त्याच्या आरोग्याला अपाय होण्याची शक्यता होती. हा हलगर्जीपणा करणाऱ्या संबंधित डॉक्टराविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी आता नातेवाईकांनी केलेली आहे.
त्याला काहीच नाही, त्याला फक्त टायफॉइड आणि निमोनिया होता. पण ज्या पेशंटला शुगर आणि त्याचं ते रक्त पातळ व्हायच्या गोळ्या वगैरे, दुसऱ्या ज्या आजाराच्या गोळ्या होत्या, दुसऱ्या पेशंटच्या गोळ्या त्या माझ्या मुलाला दिल्या.
जे रात्रीची मॅडम होती डॉक्टर उषा, त्यांच्याकडून म्हणजे दोन पेशंटचं डिस्चार्ज होतं, ते दुसऱ्या पेशंटचं मेडिसिन त्या बाळाला गेलेलं आहे चुकी म्हणून. म्हणजे ते त्यांनी बघितलं नाही की ओव्हर पेपरवर दोघांची मेडिसिन लिहिली होती. बाळाला इंजेक्शन चालू होते, त्याला इंजेक्शन न देता गोळ्यावर त्याला दिला. मग ते गोळ्या त्याचे नव्हते आणि ते मेडिकलवाले पण देऊन टाकले आणि ह्यांनी पण घेऊन टाकलं. आणि मॅडमनी न बघ म्हणजे काय चुकी झाली त्यांची, न बघता घेतलं काय घेतलं माहीत नाही. मग त्यांनी काय केलं की मेडिसिन घ्या असं म्हटलं आणि त्यामध्ये मेडिसिन चुकीचं होते, आम्ही मान्य करतोय मेडिसिन रॉंग होते सर्व, ते नाही घ्यायला पाहिजे होतं बाळाला, ते मेडिसिन त्या बाळाचे नव्हते.
Zee चोवीस तास.